हॅलो, नमस्कार. मी वर्षा महाजन माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 10:30 आणि मी व्लॉगला स्टार्ट केलेला आहे आणि हा माझा दुसरा व्लॉग आहे. आणि माझी माऊ स्कूलमध्ये गेली आहे, ती 9:30 वाजता स्कूलमध्ये जाते. तिला डब्याला आज मी भेंड्याची भाजी आणि चपाती दिली आहे. आणि माझा वंश काय करतो तुम्हाला दाखवते. त्याची मस्ती दिवसभर चालू राहते, दिवसभर खूप मस्ती करतो तो. छोटासा आहे, 18 महिन्याचा, आणि माझी माऊ 7 वर्षाची आहे. आणि आम्ही चौघंच जणं राहतो इथे. आमची छोटीशी अशी फॅमिली आहे. मी, माझे मिस्टर, माझी 2 मुलं आहेत, बस एवढं. चला तर तुम्हाला दाखवते माझा वंश काय करतोय. चालव चालव गाडी चालव चालव, चला चला इकडे वंश, इकडे बघ, इकडे बघ, हाय कर, हाय, टाटा टाटा टाटा, हाय कर, हाय. तर हा माझा वंश आहे छोटासा. हाय म्हण, हाय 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 कर, हाय. कोण आहे रे?
पप्पा.
पप्पा म्हण, पप्पा
पप्पा.
तर हा दिवसभराचं चालूच राहतं, mummy papa mummy papa mummy पप्पाच करत राहतो तो.
पप्पा.
पा दे पा पा. तर इथे भरपूर अशी शेती आहे आमच्या बिल्डिंगच्या समोरच. खूप छान असं वातावरण आहे, एकदम नॅचरल आहे. आणि इथे आताच पेरणी झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते कसं आहे ते. आणि हा असा रोड आहे खाली, आणि तिकडे पाहू शकता, तुम्हाला दाखवते झूम करून. हे माऊचं स्कूल आहे. हे इथे दिसतंय ते लांब अशी बिल्डिंग आहे, ती माऊचं स्कूल आहे. तर आमच्या बिल्डिंगच्या साईडला हे असं आहे, तुम्ही पाहू शकता व्ह्यू, खूप छान असा व्ह्यू आहे. एकदम झाडं वगैरे आहेत आणि समोर इकडे बिल्डिंग आहेत. आणि आम्ही इथे थोडं गावाच्या ठिकाणी राहतो. खूप छान वातावरण आहे, गावचं वातावरण खूप छान असतं. इकडे शेती वगैरे आहे आणि आम्ही इथे थोडेच दिवस राहणार आहोत. इथे कंपनीमुळे आम्ही इथे राहतो आहे. आणि माऊचं स्कूल झालं की आम्ही इकडनं चेंज करणार आहोत, दुसरी ठिकाणी जाणार आहोत. आणि पाहू शकता.
माझी आंघोळ पण झालेली आहे, फ्रेश झाली आहे मी आता. तर आता मला जेवण बनवायचं आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी मेथीची भाजी आणि पोळ्या बनवणार आहे. तर चला तर भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. तर असा होता आजचा दिवस माझा. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. तर आता हा ब्लॉग मी इथेच संपवते आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तो मी भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, tata.
Tata.